हॅलो, नमस्कार सगळ्यांना. पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही जात होतो सिंहगड किल्ल्यावरती. तर कुठे पण चाललं तरी सोबत जर लहान मुलगा असेल तर खायला सोबत घ्यावंच लागतं घरचं, बाहेरचं खाऊन जमत नाही, कारण की त्यांनी तब्येत पण बिघडते आणि सध्या काही चांगलं बाहेर मिळत पण नाही खायला. त्यामुळे मी घरूनच डब्बा घेतला होता, तिथे जाऊन खाणार होतो आम्ही. आणि जाताना रस्त्यामध्ये आम्हाला हे खडकवासलाचं धरणसुद्धा दिसलं. तिथे पण भरपूर गर्दी होती सुट्टी असल्यामुळे, कारण आम्ही शनिवारी गेलो होतो, सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे तिथे पण गर्दी होतीच. आणि अशा दुकानं लागलेले असतात तिथे बाहेर खाण्याच्या तिथेसुद्धा. आणि आम्ही येताना इथे थांबायचं ठरवलं होतं, तर तोपर्यंत मी मोबाईलमध्ये याचं व्हिडिओ काढून घेतला मी याचा. रुद्रला पण पाणी बघायचंच होतं, त्याच्यामुळे मी म्हटलं आधी उशीर होतो किल्ल्यावरती पण खूप गर्दी होते शनिवारी रविवारी, त्यामुळे म्हटलं की आधी किल्ल्यावरती जाऊन मग येताना इथे थांबायचं, असं आम्ही प्लॅन ठरला होता आमचा. तर पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला हा जो ह्या थोडासा इथे एक कॉलेज आहे, डिफेन्सचं कॉलेज, खूप भारी कॉलेज आहे इथलं. आणि एक केंद्रीय विद्यालयसुद्धा आहे. आणि इथलं परिसर इथला खूप छान होतं, सगळे झाडं वगैरे होते मस्त दाट. पावसाळ्यामध्ये विशेष करून जास्त लोकं इकडे येतात, कारण की खूप छान असतं इकडे, झाडं एकदम हिरवंगार झालेलं असतं, त्यामुळे इकडे जास्त करून लोकं येतात बघण्यासाठी. तर हा जो भाग मी तुम्हाला दाखवते हा सगळा पायथ्याचा भाग आहे आता. आणि इथे आल्याच्यानंतर, पायथ्याला आल्याच्यानंतर 100 रुपये इथे एंट्री फीस आहे गाड्यांना, फोर व्हीलरसाठी 100 रुपये त्यांनी घेतली. आणि मग आता हे आम्ही इथे पोहोचल्यानंतर ते पार्किंगसाठी वगैरे जागा आहे. ह्या सगळ्या भरपूर दुकानं लागलेल्या असतात, अशा खायच्या वस्तूंच्या खूप दुकानं आहेत. आणि इथून पुढे हा पहिला तो दिसतो आहे पुढे, तो पहिला दरवाजा होता किल्ल्याचा. आणि रुद्र भरपूर उत्साहामध्ये होता, चढत होता तो. आणि हा आहे किल्ल्याचा पहिला दरवाजा. तर मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवते की इथून व्ह्यू, खालचा व्ह्यू कसा दिसतो ते. आणि किल्ला भरपूर मोठा आहे चालायलासुद्धा. आणि म्हणजे जर तुमच्याकडे लहान मुलं वगैरे असतील तर कदाचित एका दिवसामध्ये तुम्ही ह्या पूर्ण तुम्ही चालू नाही शकत, कारण की बराच मोठा किल्ला आहे हा. आणि जो मेन दरवाजा आहे कल्याण दरवाजा म्हणून, तो पण खूप लांब पुढे आहे तो, त्यामुळे तिथपर्यंत आम्ही गेलो होतो. पण जे हे असतं कडा वगैरे असतो, तानाजी कडा वगैरे आहेत, ते तिथपर्यंत आमचं जाणं नाही झालं. त्यामुळे आम्ही फक्त कल्याण दरवाजा जो आहे, ज्याची स्वप्नील जोशी आणि मुक्ता बर्वे आहे त्यांच्या गाण्याची त्यांची शूटिंग तिथं झालेली आहे, तो दरवाजा तिथे दाखवते मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर.
तर इथे चालून चालून मला भूक लागली होती, त्यामुळे मला कॉर्न भेळ मला दिसली, मी ते खाणार होते. मग मी ते कॉर्न भेळ घेतली आणि त्याच्यानंतर थोडं पुढे चालल्यानंतर आम्हाला दिसलं हे श्री तानाजी मालुसरे यांचं इथे स्मारक आणि त्यांचं इथे त्यांचा पुतळा देखील आहे इथे. आणि हे खूप इथे खूप आधीपासूनचं आहे इथे स्मारक आहे यांचं आणि खूप सुंदर इथं त्यांनी आता मंदिर वगैरे खूप छान केलेलं आहे तिथे. आणि हे ज्यांनी ज्यांनी मराठीमधला सुभेदार आणि हिंदीमधला अजय देवगणचा तानाजी पिक्चर बघितलेला असेल ज्यांनी ज्यांनी त्यांना माहीत आहे की सिंहगड किल्ल्यालाच कोंढाणा असं म्हणतात आणि तानाजी मालुसरे यांनी सिंहगड किल्ला त्यांना जिंकून दिला होता, कोंढाणा किल्ला जिंकून दिला होता शिवाजी महाराजांना. आणि तो जिंकताना त्यांना मरण आलं होतं, त्यांचे प्राण गेले होते. त्यामुळे असं म्हटलं जातं की गड आला पण सिंह गेला, या कारणामुळे तसं म्हटलं जातं. आणि तेव्हापासून या किल्ल्याचं नाव सिंहगड करण्यात आलं. याच किल्ल्याला कोंढाणा देखील म्हणतात. तर हा आहे कल्याण दरवाजा, जिथे स्वप्नील जोशी आणि मुक्ता बर्वे यांच्या कधी तू या गाण्याचं शूटिंग इथं झालं होतं. आणि हे आहे गडावरचं अमृतेश्वर मंदिर, भैरवाचं मंदिर आहे हे. हे मंदिर पण खूप छान आहे. आणि तुम्ही जर बघितलं असेल की शिवाजी महाराजांच्या प्रत्येक किल्ल्यावरती महादेवाचं मंदिर असतं म्हणजे असतंच आणि ते मंदिर पण खूप सुंदर असतात महादेवांचे. तर आम्ही मग इथे दर्शन घेतलं महादेवाचं आणि इथे बसायला पण खूप शांत निवांत वाटत होतं. आणि तुम्हाला ज्यांना कोणाला हॉर्स रायडिंग वगैरे करायची इच्छा असेल त्यांच्यासाठी इथे मंदिराच्या बाहेरच थोडं पुढे गेल्यानंतर इथे घोडे वगैरे पण आहेत. आणि रुद्रचं इथं काहीतरी घेण्यासाठी रडापडी चालू होती आणि मग आम्ही निघालो तेव्हा तो रडून रडून झोपी गेला होता, कारण त्याच्या झोपेचा पण वेळ झाला होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.